मी आज तुम्हाला एक आणखी गमतीशीर किस्सा सांगण्यासाठी म्हणून तुमच्यासमोर आलेलो आहे. नामदेवप्पा शामगावकर म्हणून एक नामांकित कीर्तनकार आहेत महाराष्ट्रामधले. त्यांच्या कीर्तनामध्ये मी साधारणतः पंचवीस वर्षापूर्वी त्यांनी सांगितलेला हा किस्सा, म्हणजे कंजूस लोक असतात खूप आपल्या अवतीभोवती आपण पाहतो आणि ते आपली कंजूशी कशी आपल्या अंगलट येते किंवा कमी त्रासामध्ये जास्त मिळवण्याचा प्रयत्न केल्यानंतर काय घडतं याचा एक उत्तम नमुना, एक उत्तम उदाहरण. तर तो किस्सा असा आहे की एक व्यक्ती आहे आणि ते आपल्या गावातल्या बाजारात किंवा दुकानात किराणा गेली, तिला नारळ घ्यायचा होता आणि नारळ घ्यायचं होतं. नारळ केवढ्याला दुकानदाराला विचारलं तर वीस रुपयाला. खूप महाग आहे, दहा रुपयाला द्या. तर दुकानदार म्हणाला इथं दहा रुपयाला नाही मिळत, दहा रुपयाला मिळतो पण तिकडे कराडला मिळतो. बर, तो कराडला गेला. मग कराडच्या दुकानात गेला, तिथं जाऊन विचारलं नारळ केवढ्याला आहे? नारळ दहा रुपयाला. अहो पाच रुपयाला द्या की. म्हणजे पाच रुपयाला तिकडे कोकणात मिळतो. तो कोकणात गेला, कोकणातल्या जिल्ह्या ठिकाणी गेला आणि तिथल्या तो किराणा दुकानात विचारलं नारळ केवढ्याला आहे? ते म्हणाले पाच रुपयाला. काय पाच रुपयाला, दोन रुपयाला द्या. ते म्हणजे दोन रुपयाला खेड्यात मिळतो, म्हणजे आमच्यापर्यंत येईपर्यंत तो पाच रुपयाला होतो. मग तो ज्या जिथं नारळाची शेती होती अशा खेड्यात गेला. मग खेड्यातल्या त्या दुकानात, एका छोट्याशा दुकानात जाऊन त्याने विचारलं की नारळ केवढ्याला आहे? तर ते म्हणले नारळ दोन रुपयाला आहे. अहो रुपयाला द्या की. ते म्हणले रुपयाला नाही, रुपयाला तुम्ही जर इथल्या मळ्यात गेला तर शेतकरी तुम्हाला रुपयाला देतील, आम्ही शेतकऱ्याकडून एक रुपयालाच घेतो आणि दोन रुपयाला विकतो. मग असं एका शेतकऱ्याच्या शेतात गेला. शेतात गेल्यानंतर तिथं असणाऱ्या शेतकऱ्याला विचारलं की मला नारळ पाहिजे, नारळ केवढ्याला आहे का तुमच्याकडे? आहे. केवढ्याला? एक रुपयाला. एक रुपयाला. अहो, काय एक रुपया घेता, मी एवढ्या लांबून आलोय, द्या की मला फुकट तसाच. त्यामुळे नारळ फुकटच आहे, हे एक रुपया जो घेतोय आम्ही ते फक्त एक झाडावरून नारळ जो आम्ही उतरवतोय खाली, त्या उतरवण्याची फी म्हणून, त्याचा मेहनताना म्हणून आम्ही ह्या एक रुपया घेतोय. मग आता झाडावरनं काढायचं एवढे एक रुपया, त्यात एवढं काय अवघड आहे, मी पण काढू शकतो. तो म्हणून चढा काढा, आम्ही तर नारळ फुकटच घेतोय, तुम्हाला पाहिजे तेवढे घेऊन जावा. मग असं इकडं तिकडं बघून नारळाची झाडं शोधून त्यातल्या त्यात कमी उंचीचं, मग असंच एक थोडंसं बांधावर झुकलेलं खालच्या दिशेनं झाड बघितलं, त्याला वाटलं हे झाड थोडं सोपं आहे आपल्याला नारळ उतरवण्यासाठी, म्हणून कसा तर प्रयत्न करत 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 कसा बसा तो झाडाच्या टोकापर्यंत पोहोचला. नारळाचा घड असा लोंबकळतोय, झाड थोडं तिरकं आहे. एका हातानं झाडाच्या बुडक्याला पकडलं आणि दुसऱ्या हातानं नारळ ओढायचा प्रयत्न करतोय. नारळाचा घस पकडला पकडला तोपर्यंत एकदम त्याचा हा इकडचा हात सुटला आणि दोन्ही हात त्या नारळाच्या घसाला पकडून लटकायला लागला. इकडे एकदा बघतोय, तिकडे एकदा बघतोय, पंचवीस तीस फूट वर उंचीवर साधारणतः. आता काय करावं काय कळायच्या तयारीत नाही. आणि मग पंचायत झाली, आजूबाजूला कोण माणूस पण दिसेना असा झाला. मग जवळच एक नदी होती, नदीवर एक हत्तीवाला होता. गावात हत्ती घेऊन काही लोक फिरायला येतात, लहान मुलं बसवून काय पैसे गोळा होईल ते घेणारे. आणि मग त्याला ते लांबून दिसला तो हत्तीवाला निघाला. त्यानं जोर जरा जीवाच्या आकांतानं त्याला हाक मारली, ए हत्तीवाल्या हत्तीवाल्या इकडे ये इकडे ये. त्यानं इकडे तिकडं पाहिलं, परत वर झाडाकडे पाहिलं तर हा लोंबकळतोय. मग तो हत्तीवाला गेला जवळ, काय झालंय? काय नाही म्हणले, मी ह्या झाडावर अडकलोय, आता खाली पडलो तर काय खरं नाही, मला तू तुझ्या हत्तीवरून काही करून खाली उतरव, मी तुला दोनशे रुपये देतो. हत्तीवाल्यानं पण विचार केला की दिवसभर गावात हत्ती फिरवून किती लहान मुलं फिरवली तरी दोनशे रुपये गोळा व्हायची मारामार, इथं एवढंसं काम आहे, वरून फक्त याला खाली घ्यायचं आहे, लगेच दोनशे रुपये मिळतील. मग त्यानं तो लोंबकळतोय, त्याच्या बरोबर हत्ती नेऊन उभा केला, स्वतः उभा राहिला, बघितलं काय बसेना मेळ, तरी थोडं अंतर राहायला लागलं. मग काय करावं काय करावं, उडी मारून बघितली, सगळं झालं. मग जोरात आपल्याजवळ असणारा अंकुश त्या हत्तीच्या डोक्यावर मारला, तसा तो हत्ती दोन्ही पाय वर उचलून उभा राहिला. उभा राहिला तसा हा हत्तीच्या डोक्यावर हत्तीवाला उभा राहिला आणि त्याचे पाय धरून त्याला खाली घेण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यात मट्ट दिशी हत्ती खाली बसला. आता अवस्था अशी झाली की नारळवालावर नारळाच्या घासाला धरून लोंबकळतोय आणि हत्तीवाला त्या नारळवाल्याच्या पायाला धरून लोंबकळतोय. आणि हत्तीवाला त्या नारळवाल्याला काय म्हणतोय, ए नारळवाल्या, तुला मी चारशे रुपये देतो, पण हात तेवढा काय करून सोडू नको. म्हणजे अशा पद्धतीचे तरा होते शॉर्टकट मारणाऱ्या किंवा कंजूशी करणाऱ्यांच्या बाबतीत. असं मार्मिक भाषेत शामगावकर महाराजांनी तो किस्सा सांगवला होता आणि सांगितला होता आणि प्रचंड हशा व टाळ्या त्या किस्स्याला मिळाल्या होत्या. तो तुमच्या बरोबर शेअर करावा म्हणून आज इथं सांगितला. आत्तापर्यंत एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.